पण पूर्व विदर्भाचे अनेक ज्वलंत असे प्रश्न आहेत. तुम्हाला काय वाटतं की कुठले महत्त्वाचे प्रश्न हे त्याच्यावर तत्काळ लक्ष देणं आवश्यक आहे किंवा ह्याच्यावर काम करायची आवश्यकता आहे असं वाटतं?
नाही, पूर्व विदर्भामध्ये वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगळे वेगळे विषय आहेत. जसं आमच्या भंडारा गोंदियामध्ये उद्योगधंदा नसल्यामुळे रोजगार निर्मिती त्या प्रमाणात झालेली नाही आहे, किंवा चंद्रपूरमध्ये तिथे उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात असल्यावर तिथे वेगळे विषय आहेत, तिथे पोल्युशनचा विषय आहे, तिथे क्राईमचा विषय आहे, तिथे बाकी इतर विषय आणखीन आहे. गडचिरोली हा आदिवासी नक्षलग्रस्त भाग असल्यामुळे तिथे कोणताच विकास पोहोचलेला नव्हता. आता फडणवीस साहेबांनी मागे लागून तिथे नक्षलिझम जवळपास संपुष्टात आणलेला आहे. तिथे आज स्टील प्लॅन्ट्स ज्या प्रमाणात तिथे आयर्न ओरच्या ज्या माइन्स ज्या खुल्या करून दिल्या, त्यानंतर तिथे मोठ्या प्रमाणात आता स्टील उद्योग आज लाखो करोडोची गुंतवणूक ही गडचिरोलीमध्ये होत आहे. तर मला असं वाटतं की आता यामुळे निश्चितच त्या भागांचा
पण ह्याला एक विजन आहे. म्हणजे मला असं वाटतं की डाऊन the line दहा वर्षांपूर्वी असा कोणी विचारही केला नसेल की गडचिरोली आज ज्या पद्धतीनं मुक्त आहे, मुक्त श्वास घेत आहे, हे असं घेऊ शकेल आणि इथं कुठली तरी इंडस्ट्री येईल आणि हे म्हणजे स्टील हब वगैरे होईल. <laughs>
हा नाही, बरोबर आहे. हे हा कोणीच विचार नाही केला होता. म्हणजे आम्ही म्हणजे गडचिरोली तर फार फार कोर नक्षल एरिया होता आमचा. साकोलीपर्यंत म्हणजे पूर्ण गोंदिया जिल्हा, साकोली, इथे यवतमाळ, चंद्रपूर हे सगळे भाग नक्षल ग्रस्त होते.
हा.
आणि आतापर्यंत आमचा भाग हा नक्षलग्रस्त म्हणून नोंद होती, पण ते कुठेतरी तिथे काढण्यात आलं. नक्षल मागच्या दहा वर्षात मोठ्या प्रमाणात संपुष्टात आले. ते भंडाऱ्यातनं मागे जात जात गडचिरोलीतनं, गोंदियातनं मागे जात चंद्रपूरनं, मग गडचिरोलीमध्ये होते. आणि मला वाटतं या तीन चार वर्षात गडचिरोलीमध्येही शंभर टक्के नक्षलिझम आज संपुष्टात आलेलं आहे हे आपण ठामपणे म्हणू शकतो. आणि ते त्याचं आणि म्हणूनच इथे विकासही होऊ शकला. म्हणजे कोणी इथे येऊन मायनिंग करण्याचा विचार करणे हाही त्यावेळेस एक दिवा स्वप्नच होतं. मग त्यानंतर तिथे इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग येणे हाही म्हणजे कोणीच कल्पना करू शकत नाही, म्हणजे स्वप्नातही विचार करू शकत नाही असा तो विषय होता. पण आज ते वास्तविक होत आहे. तिथे मोठ्या प्रमाणात लँड ॲक्विजिशन सुरू आहे, लॉयड्स मेटल्सचा मोठा उद्योग सुरू झालेला आहे आणि आणखीन जे एस डब्ल्यू येत आहे, आणखीन छोटे मोठे मोठ्या प्रमाणात तिथे उद्योग येत आहे. तर मला असं वाटतं की या माध्यमातून नुसतं गडचिरोलीचं नाही, पूर्ण विदर्भाचा चेहरा बदलणार आहे.